कर्जत शहरातील श्रीराम पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सलग 2 दिवस धुमाकूळ घालणाऱ्या एका पिसाळलेल्या बैलामुळे शहरात भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. या बैलाने केलेल्या हल्ल्यात अनेकांना जखमी केले असून यामध्ये अर्जुन म्हसे या ज्येष्ठ नागरिकाचा गंभीर दुखापतीमुळे दुर्दैवी मृत्यू झाला आहे. म्हसे हे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी निघाले असताना ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार या पिसाळलेल्या बैलाच्या हल्ल्यात अर्जुन म्हसे यांच्यासह अन्य 5 जण जखमी झाले आहेत. इतकेच नव्हे तर या बैलाने रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी वाहनांनाही जोरदार ठोकर मारून नुकसान केले. या प्रकारामुळे परिसरात मोठी गर्दी जमली आणि नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरली होती. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने कर्जत पोलिसांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले. तसेच नगर परिषद कर्मचारी देखील दाखल झाले. अखेर पोलिसांनी खोपोली शहरातील हेल्प फाउंडेशन या रेस्क्यू टीमला बोलावले. रेस्क्यू टीमने मोठ्या शिताफीने या पिसाळलेल्या बैलाला जेरबंद करण्यात यश मिळवले. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून संतप्त नागरिकांनी प्रशासनाने अशा मोकाट जनावरांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.